आज आपण बारा ज्योतिर्लिंगांविषयी जाणून घेणार आहोत. या संदर्भात आपण अनेकदा ऐकतो, पण या बारा ज्योतिर्लिंगांविषयी सविस्तर माहिती आपल्याला नसते. काळजी करू नका, आज आपण या सर्व ज्योतिर्लिंगांची माहिती, त्यामागील पौराणिक कथा आणि त्यांचे महत्त्व जाणून घेणार आहोत. दोन हजार पंचवीसमध्ये जर तुम्ही या स्थळांना भेट देण्याचा विचार करत असाल तर या माहितीमुळे तुम्हाला योजना बनवणे सोपे जाईल. प्रत्येक ज्योतिर्लिंगाची कथा वेगळी, अद्वितीय आणि मंत्रमुग्ध करणारी आहे. प्रत्येक ठिकाणाचे एक वेगळे महत्त्व आहे, ज्यामुळे त्यांची खासियत निर्माण झाली आहे. शिवभक्तांनी या बारा पवित्र स्थळांना आयुष्यात एकदा तरी भेट द्यावी. सोमनाथ, गुजरात. बारा ज्योतिर्लिंगांपैकी पहिले आणि अत्यंत पवित्र शिवलिंग म्हणजे सोमनाथ. गुजरातमधील सौराष्ट्र प्रदेशात असलेले हे मंदिर शिवभक्तांसाठी एक मोठे आकर्षण आहे. येथे वर्षभर भक्तांची खूप गर्दी असते. सोमनाथ मंदिर जेवढे भव्य आहे, त्यामागील कथाही तेवढीच रंजक आणि रहस्यमयी आहे. मंदिराच्या बांधकामात विशेष प्रकारच्या दगडांचा वापर करण्यात आला आहे. मंदिराच्या आत रहस्यमय गुहा आणि चंदनाची झाडे आहेत. या गुहांमध्ये तपस्वी आणि साधूंनी तपश्चर्या केली होती असे मानले जाते. हे मंदिर गर्भगृह, सभामंडप आणि नृत्यमंडप अशा तीन भागांमध्ये विभागलेले आहे आणि त्याचे शिखर सुमारे एकशे पन्नास फूट उंच आहे. सोमनाथ मंदिराची कथा. सोमनाथ मंदिराशी संबंधित एक सुंदर पौराणिक कथा आहे. चंद्रदेवाच्या जीवनावर आधारित ही कथा पुराणप्रेमींना आकर्षित करते. चंद्रदेवाचे लग्न दक्ष प्रजापतीच्या सत्तावीस कन्यांशी झाले होते, पण चंद्रदेव फक्त रोहिणीवर जास्त प्रेम करत असे. त्यामुळे इतर कन्यांनी आपल्या वडिलांकडे दक्ष प्रजापतींकडे तक्रार केली. रागाच्या भरात दक्षांनी चंद्रदेवाला शाप दिला, तुझा तेज कमी होईल आणि तुला क्षयरोग होईल. शापामुळे चंद्राचा प्रकाश हळूहळू कमी होत गेला, ज्यामुळे पृथ्वीवर अंधार पसरू लागला. तेव्हा सर्व देवांनी दक्षांना शाप परत घेण्याची विनंती केली. दक्षांनी चंद्राला शापमुक्त होण्यासाठी अरबी समुद्राजवळ सरस्वतीच्या मुखाशी भगवान शंकराची तपश्चर्या करण्याचा सल्ला दिला. चंद्रदेवांनी महामृत्युंजय मंत्राचा जप केला आणि भगवान शंकरांना प्रसन्न केले. त्यानंतर शंकरांनी चंद्राला शापमुक्त केले. चंद्राचा प्रकाश आता पंधरा दिवस वाढतो, पौर्णिमा, आणि पंधरा दिवस कमी होतो, अमावस्या. याच ठिकाणी भगवान शंकरांनी सोमनाथाचा अवतार घेतला, ज्यामुळे हे मंदिर जगप्रसिद्ध झाले आहे. सोमनाथाचे मंदिर शिवभक्तांसाठी भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिकतेचा एक महान स्रोत आहे. तुम्ही या स्थळाला नक्की भेट द्यावी. मल्लिकार्जुन, आंध्र प्रदेश. बारा ज्योतिर्लिंगामधील दुसरे jyotirlinga आहे ते म्हणजे मल्लिकार्जुन. आंध्र प्रदेशातील कृष्णा जिल्ह्यामध्ये हे देवस्थान येते. कृष्णा नदीच्या श्री पर्वतावर हे ठिकाण आहे. येथेही अनेक जण नक्कीच जातात. या देवस्थानाही मान्यता आहे. शंकर भक्त या ठिकाणी जाणार नाहीत असे अजिबात होत नाही. असे म्हणतात, या ज्योतिर्लिंगाची जो भेट घेईल त्याला अश्वमेध यज्ञ करून जे पुण्य प्राप्त होते ते पुण्य मिळते. या मंदिराला दक्षिण कैलास असेही मानले जाते. मल्लिकार्जुन मंदिराच्या परिसरात पिंपळ आणि अन्य मोठी वृक्ष आहेत. या ठिकाणी माता पार्वतीचे देखील मंदिर आहे. मंदिरातील लिंगाला स्पर्श करण्याची परवानगी दिली जाते. या मंदिराच्या सभामंडपात नंदीची खूप मोठी अशी मूर्ती आहे. मल्लिका अर्थात देवी पार्वती आणि अर्जुन हे भगवान शंकराला म्हटले जाते, म्हणून या स्थानाचे नाव मल्लिकार्जुन असे पडले आहे. मल्लिकार्जुन मंदिराची कथा.
पुराणात या मंदिराच्या अनेक कथा सांगितल्या जातात. त्यापैकी आज आपण दोन कथा जाणून घेऊयात. आपल्या सगळ्यांना कार्तिकेय आणि गणपती बाप्पाच्या प्रदक्षिणेची गोष्ट माहीतच असेल. असे म्हणतात की ती स्पर्धा जिंकल्यानंतर गणपती बाप्पाच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यात आल्या. त्यांचे लग्न रिद्धी आणि सिद्धी यांच्यासोबत करण्यात आले. त्यामुळे दुःखी झालेले कार्तिकेय घर सोडून निघून गेले. ते एकटे क्रौंच पर्वतावर राहू लागले. कार्तिकेयची समजूत काढून त्याला घरी आणण्यासाठी नारद मुनींना देखील पाठवण्यात आले. परंतु कार्तिकेय काही केल्या घरी येण्यास तयार नव्हते. माता पार्वतीचे मन आपल्या लाडक्या पुत्रासाठी झुरत होते. त्याला पाहण्यासाठी माता पार्वती आणि शिवजी क्रौंच पर्वतावर आले. ते आल्याची सूचना मिळताच कार्तिकेय त्यांच्यापासून अजून दूर निघून गेला. त्यावेळी भगवान शंकर आणि माता पार्वती त्या ठिकाणी लिंगरूप धारण करून राहिले. त्यालाच मल्लिकार्जुन असे नाव पडले. कथा क्रमांक दोन. पुराणात अशी एक अन्य कथा सांगितली जाते की क्रौंच पर्वताच्या शेजारी चंद्रगुप्त नावाच्या राजाचे राज्य होते. त्याची कन्या कोणत्यातरी संकटात सापडली होती. त्यावेळी तिने या पर्वताला शरण जाण्याचे ठरवले. ती त्या पर्वतावर राहू लागली. तेथील कंदमुळे आणि आपल्या आणलेल्या गायीचे दूध पिऊन ती राहू लागली. पण एकदा तिच्या लक्षात आले की आपल्या पश्चात या गायीचे दूध कोणीतरी काढून नेत आहे. त्या व्यक्तीला पकडण्यासाठी तिने गायीचा पाठलाग केला. त्यावेळी तिला कोणी व्यक्ती दिसली नाही, तर गाय जिथे दूध वाहत होती ते jyotirlinga दिसले. ते पाहून तिला फार आनंद झाला. तिने त्या ठिकाणी मंदिर उभारले. त्यालाच नाव ठेवले मल्लिकार्जुन. महाकाल. उज्जैनचा महिमा सांगताना मन भारावून जाते, नाही का? बारा ज्योतिर्लिंगांपैकी तिसरे आणि अत्यंत प्रसिद्ध असे jyotirlinga म्हणजे महाकाल. मध्य प्रदेशातील उज्जैनमध्ये वसलेले हे मंदिर महाकालेश्वर नावाने ओळखले जाते. पुराणांमध्ये आणि महाभारतात सुद्धा या मंदिराचे अतिशय सुंदर वर्णन आढळते. हे मंदिर केवळ भव्यच नाही, तर स्वयंभू आणि दक्षिणमुखी असल्यामुळे अत्यंत लाभदायी मानले जाते. भस्मारती पाहिली आहे का तुम्ही? ही आरती पहाटे होते, ज्यासाठी आधीच बुकिंग करावे लागते. शिवाला भस्म अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ही आरती अनुभवणे म्हणजे एक अद्वितीय अनुभव आहे. मंदिराच्या गर्भगृहामध्ये ओंकारेश्वर स्वरूपातील शिवलिंग विराजमान आहे. गर्भगृहाच्या आजूबाजूला गणेश, पार्वती आणि कार्तिकेय यांच्या मूर्ती आहेत. दक्षिणेला नंदी विराजमान आहे, तर तिसऱ्या मजल्यावर नागचंद्रेश्वराची मूर्ती आहे, जी फक्त नागपंचमीच्या दिवशीच उघडली जाते. महाशिवरात्र येताच तर मंदिरात भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळते. महाकालेश्वर कथा कधी ऐकली आहे का महाकालेश्वराच्या जन्माची कथा? एक राजा होता, नाव चंद्रसेन. तो शिवाचा निस्सीम भक्त होता. त्याच्या राज्यातील प्रजा देखील शिवभक्त होती. या राज्यात सतत शिवाचा वास असे. इतका भक्तीचा रंग ओतप्रोत भरलेला. पण चांगल्या गोष्टींचा नेहमीच कस लागतो, नाही का? शेजारच्या रिपुदमन नावाच्या राजाने चंद्रसेनच्या राज्यावर आक्रमण केले. तसेच दूषण नावाच्या राक्षसाने तर राज्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. प्रजेला त्रास सहन होईना, मग काय, त्यांनी जोरजोराने शिवाला आवाहन केले आणि बघा, धरणी फाडून shiv महाकालाच्या रूपात अवतरले. त्यांनी त्या राक्षसाचा वध केला आणि प्रजेला मुक्त केले. या भक्तीमुळे shiv तिथेच राहिले आणि तेच हे महाकालेश्वर मंदिर. महाकालेश्वराची महती अनुभवायची आहे ना? मग उज्जैनला भेट द्या आणि भस्मारतीचा अनुभव घ्या. शिवाच्या दिव्य शक्तीला अनुभवून मन पवित्र होईल.
मध्य प्रदेशातल्या खंडवा जिल्ह्यात नर्मदा नदीच्या मध्यभागी असलेल्या एका अद्वितीय द्वीपावर वसलेलं ओंकारेश्वर jyotirlinga आहे. हे मंदिर अतिशय पवित्र आणि अद्वितीय मानलं जातं. असे मानले जाते की भील जमातीच्या लोकांनी या मंदिराची स्थापना केली. विशेष म्हणजे हे द्वीप हिंदू धर्मातील उ या अक्षराच्या आकारात आहे आणि त्यामधून प्रवाहित होते पवित्र नर्मदा नदी. नर्मदा ही भारतातील सर्वात पवित्र नद्यांपैकी एक आहे. असं म्हटलं जातं की सृष्टीच्या निर्मितीवेळी ब्रह्मदेवाच्या तोंडून ओंकार प्रकट झाला, ज्यामध्ये तेहतीस कोटी देव आणि एकशे आठ शक्तिशाली jyotirlinga सामावले गेले. मध्य प्रदेशात असलेली दोन महत्त्वाची jyotirlinga म्हणजे महाकालेश्वर उज्जैन आणि ओंकारेश्वर मामलेश्वर. लोककथानुसार पूर्वी या मंदिरावर भील जमातीचा अधिकार होता. ओंकारेश्वर हे अत्यंत महत्त्वाचं तीर्थक्षेत्र मानलं जातं. असं म्हणतात की जर तुम्ही इतर तीर्थक्षेत्र केली पण इथं येऊन इतरत्र आणलेल्या पाण्याचा अर्पण केला नाही तर तीर्थयात्रा अपूर्ण मानली जाते. मंदिराच्या प्रवेशद्वारावर पंचमुखी गणेशाची मूर्ती आहे, जी दर्शनासाठी अनिवार्य मानली जाते. याशिवाय शिवलिंगाभोवती पाणी भरलेलं आहे, जे मंदिराला एक अद्वितीय पवित्रता प्रदान करतं. ओंकारेश्वर कथा. ओंकारेश्वरच्या उत्पत्तीशी संबंधित एक अद्भुत कथा सांगितली जाते. राजा मांधाता यांनी नर्मदा नदीच्या काठी कठोर तपश्चर्या करून भगवान शंकराला प्रसन्न केलं. त्यांनी भगवान शंकराला येथे वास्तव्य करण्याची विनंती केली. त्यामुळे या ठिकाणाला ओंकार मांधाता नावाने ओळखलं जाऊ लागलं. तसेच धनाचा देवता कुबेर यानेही येथे शिवाची तपश्चर्या केली आणि शिवलिंगाची स्थापना केली. भगवान शंकराने त्याला देवांचा धनाधीश म्हणून वरदान दिलं. त्यामुळे कुबेर धनसंपत्तीचा देव मानला जाऊ लागला. या ठिकाणी नर्मदा आणि कावेरी नद्यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो, ज्याची कथा अशी आहे की कुबेरासाठी स्नानजलाची व्यवस्था करण्यासाठी भगवान शंकराने आपल्या जटेतून कावेरी नदी इथे आणली. आजही या संगमाचा प्रत्यक्ष अनुभव घेताना भक्तांना एक दिव्य अनुभूती होते. असं हे पवित्र ओंकारेश्वर केवळ मंदिर नव्हे, तर श्रद्धा, आस्था आणि भक्तीचा महान संदेश देणारं तीर्थक्षेत्र आहे. हिमालयातील केदारनाथ हे अत्यंत प्रसिद्ध असे ठिकाण आहे. केदारनाथवर आलेल्या प्रलयानंतर तर या ठिकाणाकडे अनेकांचं लक्ष आहे. जगभरातून विविध पर्यटक हे ठिकाण पाहायला येतात. बारा ज्योतिर्लिंगापैकी केदारनाथ हे पाचवे महत्त्वाचे jyotirlinga आहे. केदारनाथची यात्रा कठीण तितकीच मनाला समाधान देणारी आहे. उत्तराखंडातील रुद्रप्रयाग जिल्ह्यामध्ये केदारनाथ येते. हिमालयाच्या कुशीत बसलेल्या या मंदिराची सुंदरता वर्णावी तितकी कमी आहे. केवळ ज्योतिर्लिंगच नाही, तर चारधाम यात्रा आणि पंचकेदार यात्रेमध्ये याचा समावेश केला जातो. कथ्थुरी शैलीतील हे मंदिर पांडवकालीन असल्याचे अनेक दाखले आहेत. त्यामुळे साधारण बाराशे वर्षांहून अधिक असा याचा इतिहास आहे. या मंदिराच्या तिन्ही बाजूला केदारनाथ, कराचकुंड, भरतकुंड नावाचे तीन भलेमोठे पर्वत आहेत. यातून पाच मोठ्या नद्या वाहतात, त्या म्हणजे मंदाकिनी, मधुगंगा, चिरगंगा, सरस्वती आणि स्वरंदरी.
जितके जुने आणि सुंदर हे मंदिर आहे, तितकेच ते अनेक रहस्यांनी भरलेले आहे. जून दोन हजार तेरा रोजी या ठिकाणी इतका मोठा पूर आला होता की हे मंदिर आणि त्या आजूबाजूचा परिसर पाण्याखाली गेला होता. येथे भूस्खलन देखील झाले, परंतु याने मंदिराला कोणतेही नुकसान झाले नाही. काही काळासाठी हे मंदिर बंद ठेवण्यात आले, परंतु त्यानंतर तितक्याच जोमाने येथे लोकांची गर्दी दिसून आली. असे म्हणतात, येथे असलेले बद्रीनाथ मंदिराची यात्रा ही केदारनाथ केल्याशिवाय असफल ठरते. हे मंदिर सहा फुटाच्या उंच अशा प्लॅटफॉर्मवर उभारण्यात आले आहे. मंदिराचा मुख्य भाग हा गर्भगृह आणि सभामंडप आहे. चारी बाजूला प्रदक्षिणा मारता येईल अशी जागा आहे. मंदिराच्या बाहेर पहारा देण्यासाठी नंदी देखील आहे. मंदिराच्या गर्भगृहामध्ये केदारनाथचे स्वयंभूलिंग आहे. केदारनाथची कथा पंचकेदार या संदर्भातील एक उल्लेख वर आला होता. त्यावरूनच एक कथा केदारनाथ संदर्भात सांगितली जाते, जी महाभारताशी निगडीत आहे. महाभारतात पांडवांनी युद्ध जरी जिंकले तरी देखील त्यांच्यावर भ्रातृहत्येचे पाप होते. त्या पापातून त्यांना मुक्त व्हायचे होते. यासाठी ते शंकराचा आशीर्वाद मिळवू इच्छित होते, परंतु भगवान शंकर त्यांच्यावर क्रुद्ध झाले होते. त्यांना दर्शन देण्यासाठी भगवान शंकर तयार नव्हते. त्यांना शोधत पांडव काशीत गेले. त्यांना काही शिवाचे दर्शन झाले नाही. त्यांना शोधत शोधत ते हिमालयात पोहोचले, पण शंकराला त्यांना मुळीच दर्शन द्यायचे नव्हते. म्हणून भगवान shiv अंतर्ध्यान करून केदारनाथमध्ये जाऊन बसले. शंकर आपल्याला टाळत आहेत हे माहीत असूनही त्यांनी शंकराचा शोध काही सोडला नाही. त्यांनी त्यांना शोधण्याचा दृढ निश्चय केला होता. एकदा भगवान शंकरांनी पांडवांना टाळण्यासाठी बैलाचे रूप धारण केले आणि ते बैलांच्या कळपात जाऊन मिसळले. बैलांना पाहून पांडवांना संशय आला. त्यातील भीमने विशाल असे रूप धारण करून दोन पर्वत अडवले. त्यावेळी त्याच्या विशाल पायाखालून इतर पशु गेले, परंतु एक बैल काही जायला तयार नाही. त्यावेळी त्या बैलावर सगळी ताकद पणाला लावून भीमाने उडी घेतली, परंतु तो बैल जमिनीत जाऊ लागला. त्याच्या पाठीचा त्रिकोणी भाग भीमाने पकडून धरला. पांडवाचा तो दृढ संकल्प पाहून भगवान शंकर प्रसिद्ध झाले. त्यांनी पांडवांना तात्काळ दर्शन दिले आणि त्यांना सगळ्या पापांतून मुक्त केले. केदारनाथमध्ये पाठीचा हाच भाग पिंड रूपाने पूजला जातो. ज्यावेळी भगवान शंकर रूपी बैलाने अंतर्ध्यान करण्यास सुरुवात केली, त्यावेळी त्याचा धडाचा वरचा भाग काठमांडूमधून बाहेर आला. तेथे पशुपतीनाथाचे मंदिर आहे. शिवाचे हात तुंगनाथमधून आले, मुख रुद्रनाथमधून आले, बेंबी मध्यहेश्वर आणि जटा कल्पेश्वरमधून आले. त्यामुळे केदारनाथसोबत पंचकेदार म्हणून प्रसिद्ध झाले. भीमाशंकर एक दिव्य jyotirlinga. भीमाशंकर हे महाराष्ट्रातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आणि सहावे jyotirlinga आहे. हे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात सह्याद्री पर्वतावर स्थित आहे. येथून भीमा नदी उगम पावते, ज्यामुळे या स्थानाला भीमाशंकर असे नाव मिळाले आहे. शिवपुराणातही या ज्योतिर्लिंगाचं वर्णन आहे. हे मंदिर तीन हजार दोनशे पन्नास फूट उंचीच्या पर्वतावर असून येथील शिवलिंग मोठा आणि जाड आहे, ज्यामुळे याला मोटेश्वर असेही म्हणतात. मंदिराची वास्तुकला नागर शैलीतील आहे आणि महाशिवरात्रीच्या काळात येथे मोठी जत्रा भरते. भीमाशंकरची पौराणिक कथा.
कुंभकर्णाचा पुत्र भीम हा एक भयंकर राक्षस होता. त्याचा जन्म पित्याच्या मृत्यूनंतर झाला. रामाच्या हातून पित्याचा वध झाला हे कळल्यावर त्याला अत्यंत क्रोध आला आणि त्याने रामाला मारण्याची शपथ घेतली. यासाठी त्याने घोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाकडून सदाविजयी होण्याचा वर मागितला. ब्रह्मदेवाने त्याला आशीर्वाद दिला आणि वरदान मिळाल्यावर तो त्रैलोक्यात उत्पात करू लागला. त्याच्या अत्याचाराने लोक, देव आणि देवी त्रस्त झाले. तेव्हा सर्वांनी भगवान शंकराच्या शरणी जाऊन आपली सुटका करण्याची प्रार्थना केली. भगवान शिवाने भीम आ मात्रा स उ मात्रा र राक्षसाशी युद्ध करून त्याचा वध केला आणि लोकांचा उद्धार केला. त्यावेळी लोकांनी भगवान शंकरांना त्याच ठिकाणी शिवलिंग रूपात विराजमान होण्याची विनंती केली आणि तेव्हापासून हे स्थान भीमाशंकर ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. परळी वैजनाथ हे बारा ज्योतिर्लिंग मंदिरांपैकी एक आहे. हे ज्योतिर्लिंग भारतातील महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात आहे आणि परळी वैजनाथ हे दक्षिण मध्य रेल्वेवरील एक महत्त्वाचं स्थानक आहे. परळी वैजनाथ हे परळी वैद्यनाथ म्हणूनही ओळखले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी वैद्यनाथ जयंती असते. तसेच ते परळी वैजनाथ तालुक्याचं मुख्य ठिकाण आहे. परळी येथील वैद्यनाथ मंदिर प्रसिद्ध आहे. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांत परळीच्या वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाचं स्थान जागृत समजलं जातं. हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांचा प्रधान श्रीकर्णाधीप हेमाद्री याने बांधले असल्याचं म्हटलं जातं. पुण्यश्लोकराणी अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे मंदिर चिरेबंदी असून भव्य स्वरूपाचं आहे. मंदिराच्या परिसरात लांबलचक असलेल्या पायऱ्या व भव्य प्रवेशद्वार लक्ष वेधून घेतात. मंदिराचा गाभारा व सभामंडप एकाच पातळीवर आहेत, त्यामुळे सभामंडपातून ज्योतिर्लिंगाचं दर्शन होऊ शकतं. इतरत्र कोठेही नाही. फक्त वैद्यनाथ येथे देवाला स्पर्श करून दर्शन घेता येतं. मंदिराच्या परिसरात तीन मोठी कुंड आहेत. मंदिरापासून जवळच तीन किलोमीटर अंतरावर ब्रह्मनदीच्या किनारी तीनशे फूट उंचावरील जिरेवाडी येथे सोमेश्वर मंदिर आहे. जवळच्या अंबेजोगाईपासून परळी वैजनाथ पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. परभणीपासून साठ किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणांपासून वैजनाथला जाण्यासाठी वाहनांची सतत सोय आहे. परळी येथे एक औष्णिक विद्युत केंद्र आहे. येथे औद्योगिक वसाहत आहे. भारताच्या झारखंड राज्यातील संथाल परगण्यामधील देवघर गावात आणखी एक वैजनाथ मंदिर आहे. यालाही बाबा बैजनाथ किंवा वैद्यनाथ म्हणतात. हेही बारा ज्योतिर्लिंगांमध्ये एक मानलं जातं. रावण लंकेजवळ जाताना दिशेप्रमाणे प्रवास क्रमवारीनुसार महाराष्ट्रातील परळी हेच मुख्य व खरे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. रामनाथ स्वामी मंदिर हे भारताच्या तमिळनाडू राज्यातील रामेश्वरम द्वीपावरील रामेश्वरम शहरामधील एक शिवमंदिर आहे. हिंदू मान्यतांनुसार रामाने रावणाविरुद्ध झुंजलेल्या युद्धातील पापांचे क्षालन करण्यासाठी या ठिकाणी शंकराची आराधना केली. हे तीर्थक्षेत्र बारा ज्योतिर्लिंगांपैकी व चार धामांपैकी एक मानले जाते. औंढा नागनाथ मंदिर हे महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथे असलेले एक प्राचीन ज्योतिर्लिंग आहे. हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असून अष्टम ज्योतिर्लिंग श्री नागेश्वर ज्योतिर्लिंग म्हणूनही ओळखले जाते. पूर्वी या शहराचे नाव दारुकावण होते.
या स्थानासंदर्भात एक पौराणिक कथा प्रचलित आहे. प्राचीन काळात दारुका नावाची एक राक्षसीण होती. तिने पार्वतीची कठोर तपश्चर्या केली. पार्वती प्रसन्न झाल्यावर तिने दारुकाला एक चमत्कारिक वन दिले. हे वन दारुका जिथे जाई तिथे तिच्यासोबत जाई. दारुका आणि तिचा पती दारुक आपल्या शक्तीचा दुरुपयोग करून लोकांचा छळ करत होते. त्यांनी अनेक ब्राह्मणांना ठार मारले आणि काहींना बंदी बनवले. बंदी असलेल्या ब्राह्मणांपैकी एक शिवभक्त होता. तो कारागृहात शंकराची उपासना करत असे. दारुकाला हे कळल्यावर त्याने त्या ब्राह्मणाला ठार मारण्याची धमकी दिली. परंतु ब्राह्मणाने उपासना चालूच ठेवल्याने दारुकाने त्याला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सर्व ब्राह्मणांनी शंकराचा धावा केला. भक्तांच्या आर्तहाकेला प्रतिसाद देत महादेवाने प्रकट होऊन दारुक आणि दारुका या राक्षसांचा वध केला आणि तेथेच नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या रूपात कायमचे वास्तव्य करण्याचे वचन दिले. मंदिराच्या भोवती असलेल्या अरण्याला दारुकावन म्हणतात. कालांतराने या ठिकाणी एक मोठे अमर्दक सरोवर तयार झाले आणि jyotirlinga त्या सरोवरात समाविष्ट झाले. या मंदिराचा संबंध पांडवांशीही जोडला जातो. द्यूतात हरल्यानंतर पांडवांना वनवास भोगावा लागला. वनवासादरम्यान ते दारुकवनात आले होते. त्यांची गाय रोज सरोवरात दूध सोडत असे. भीमानं हे पाहिल्यावर त्याला त्या ठिकाणी शिवलिंगाचं दर्शन झाले. मग पांडवांनी ते सरोवर नष्ट करून महादेवाचं दर्शन घेतले. श्रीकृष्णाने त्यांना या ज्योतिर्लिंगाचे महत्त्व सांगितले. त्यानंतर पांडवांनी तेथे एका अखंड दगडाचे भव्य मंदिर बांधले. संत नामदेव, विसोबा खेचर आणि ज्ञानेश्वर यांच्या जीवनातील घटनांशीही या मंदिराचा संबंध आहे. नामदेव त्यांचे गुरु विसोबा खेचर यांना औंढा नागनाथ मंदिरातच भेटले. ज्ञानेश्वरांनी नामदेवांना योग्य गुरुच्या शोधात या मंदिरात जाण्याचा सल्ला दिला होता, असा उल्लेख ज्ञानदेव गाथेत आहे. मंदिरात नामदेवांना विसोबा शिवलिंगावर पाय ठेवून बसलेले दिसले. यावर नामदेवांनी त्यांना जाब विचारला. तेव्हा विसोबांनी आपल्या योगशक्तीने संपूर्ण मंदिर शिवलिंगांनी भरून नामदेवांना परमेश्वराच्या सर्व व्यापकतेची जाणीव करून दिली. नामदेव आणि औंढा नागनाथ मंदिराची एक आणखी कथा प्रसिद्ध आहे. एकदा नामदेव इतर वारकऱ्यांसोबत मंदिरासमोर भजन करत असताना पुजारींनी त्यांना तेथून जाण्यास सांगितले. तेव्हा नामदेव मंदिराच्या मागील बाजूस जाऊन भजन करू लागले. तेव्हा चमत्कारिकरित्या मंदिराची दिशा बदलली असे मानले जाते. मंदिराच्या मागील बाजूस नंदीची स्थापना हा याच चमत्काराचा पुरावा मानला जातो. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक यांनीही औंढा नागनाथ मंदिराला भेट दिली होती असे सांग. विश्वेश्वर हा बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. शंकराचे हे रूप काशीत पूजले जाते. पूर्वी वाराणसी काशी विश्वनाथ मंदिर होते, पण त्याला क्रूर आक्रमक कुतुबुद्दीन ऐबकने पाडले. त्याच ठिकाणी मशीद उभारली. अनेक वर्षे हे मंदिर दुर्लक्षित आणि मुस्लिमांद्वारे प्रतिबंधित राहिले, पण अकबराच्या काळात तोरडमल नावाच्या अभिमानी राजाने हे मंदिर पुनर्निर्माण केले. परंतु क्रूर आणि धर्मांध औरंगजेबने ते परत पाडून टाकले आणि त्यानंतर शतके अशीच गेली. तिथे अहिल्याबाई होळकर यांनी अखेर विश्वनाथ मंदिर बांधले. राजा रणजित सिंग, हिंदू देशाभिमानी राजा, त्याच्या मुख्य शिखरावर सोन्याचा मुलामा चढविला होता, पण हे सोनं मुसलमानांनी लुटून नेलं. सोळाव्या शतकात येथे संत एकनाथांनी श्रीएकनाथी भागवत हा महान ग्रंथ लिहिला आणि याच ठिकाणी हत्तीवरून मिरवणूक निघाली.
कैलासावर भस्म फासून राहणाऱ्या शंकराची सर्व टिंगल करावयाचे म्हणून पार्वतीने मला कुणी चिडविणार नाही अशा ठिकाणी घेऊन चला अशी विनंती शंकराला केली. त्यानंतर शंकर तेथे राहायला लागले. तेथे दिवोदास राजाने मंदिर बांधल्यावर शंकर त्या मंदिरात राहावयास गेले. घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर आहे. ते बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबादपासून सुमारे अकरा किलोमीटर अंतरावर आणि वेरूळ लेण्यांजवळ हे मंदिर स्थित आहे. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण, महाभारत या ग्रंथांत या ठिकाणाचे उल्लेख मिळतावाजवळ येळगंगा नदीच्या काठी वसलेले आहे. मंदिराचे बांधकाम लाल दगडांमध्ये केलेले आहे आणि ते अत्यंत सुंदर आणि आकर्षक आहे. मंदिराचा उल्लेख शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण आणि महाभारत यांसारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतो, ज्यामुळे त्याचे महत्त्व अधिक वाढते. मंदिराच्या बांधकामावर पौराणिक कथांचे कोरीव काम केलेले आहे. असे मानले जाते की या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाने भक्तांच्या सर्व मनो त्र्यंबकेश्वर नाशिकजवळचे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक अद्भुत तीर्थस्थान आहे, जे हिंदू धर्माच्या श्रद्धेचा महान केंद्रबिंदू मानले जाते. हे ठिकाण केवळ त्र्यंबकेश्वर तालुक्याचे मुख्य प्रशासकीय केंद्रच नाही, तर इथे सिंहस्थ कुंभमेळ्याचा भव्य सोहळाही भरतो, जो लाखो भक्तांच्या मनाला भावतो. याच तीन आखाड्यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये दर बारा वर्षांनी अर्धसिंहस्थ कुंभमेळा आयोजित केला जातो. त्र्यंबकेश्वरात शैवांचे आखाडेही एकत्र येतात, ज्यामुळे या स्थानाचे धार्मिक महत्त्व आणखीनच वाढते. वैष्णव परंपरेत दिगंबर आणि निर्वाणी आणि आणि निर्मोही आणि हे तीन आखाडे सर्वोच्च मानले जातात. एवढंच नव्हे, येथे संत निवृत्तीनाथ महाराजांची समाधीही आहे, जी लाखो भक्तांना आध्यात्मिक शांती प्रदान करते. आणखी महत्त्वाचे म्हणजे गोदावरी नदीचा उगमही इथेच झाला आहे, जो या पवित्र भूमीचे महत्त्व सांगतो. त्र्यंबकेश्वरच्या या पवित्र स्थानाला एकदा तरी भेट देणे प्रत्येक भक्तासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरतो, नाही का? बारा ज्योतिर्लिंगांच्या या पवित्र प्रवासाने तुमच्या मनात महादेवाबद्दलची श्रद्धा आणखी वाढली असेल, नाही का? अशाच अद्भुत कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर Mahadev.